भनवड येथे गायरानाच्या अतिक्रमण संदर्भात ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिंडोरी तालुक्यातील भनवड येथील गायरान गट नंबर एकशे नव्वद या ठिकाणी काही विस्मानी अतिक्रमण केल्याचं निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी या संदर्भात आवाज उठवण्याचे ठरवले. दोन हजार अकरा पासून या गोष्टीचा ग्रामस्थ पाठपुरावा करत आहेत, तरी आता देखील पुन्हा प्रांत अधिकारी असेल, तहसीलदार असेल, तसेच जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन या संदर्भात कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तरी ही जागा यात्रा व बाजारपेठेसाठी गावाला सार्वजनिक वापरण्यासाठी लागत असते. ही सार्वजनिक जागा असून वैयक्तिक लाभाची नसल्याने या संदर्भात सरकारी अधिकाऱ्यांनी जे काही अतिक्रमण झालेले आहे ते काढून गावाला ही जागा मोकळी करून द्यावी अशी मागणी यावेळेस ग्रामस्थांनी केली आहे.
अशोक सोनीराम कराटे, मुक्काम पोस्ट भनवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्ही आमच्या गावातील आकारी पडीत चांदखन गट नंबर एकशे नव्वद या संदर्भात गेल्या दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून कोणत्या माध्यमातून कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आता आज दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी प्रांत अधिकारी दिंडोरी यांना निवेदन दिले, तसेच तहसीलदार साहेब दिंडोरी यांना निवेदन दिले आणि आता आम्ही नाशिकमध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. त्या आमच्या तालुक्यामध्ये आजी माजी आमदार असून सुद्धा आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी कलेक्टर साहेबांनी याची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा का, जेणेकरून दोन हजार अकरा सालापासून तर आतापर्यंत पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षाला कुठल्याही पंधरा वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीने आम्हाला अधिकाऱ्यांकडून किंवा कुठल्याही नेत्यांकडून न्याय मिळाला नाही. तरी हीच आमची अपेक्षा आहे की आता तरी कुठेतरी न्याय मिळावा. ही सर्व गावाच्या वतीने, परिसराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आम्ही आपणास विनंती करीत आहोत.
मी रमेश चिंतामण मिसाळ, मौजे भनवड, तालुका दिंडोरी येथील ग्रामस्थ असून सदर एकशे नव्वद चांदखानाचे या गटासंदर्भात वेळोवेळी आम्ही जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब तसेच भूमी अभिलेख साहेबांना वेळोवेळी अर्ज निवेदन करून सुद्धा आजपर्यंत म्हणजे दोन हजार अकरा पासून ते आज तारखेपर्यंत आम्ही वेळोवेळी निवेदन करून त्या गट नंबर एकशे नव्वद ची कुठलीही आतापर्यंत शहानिशा झालेली नाही किंवा त्या जागेवर कोणताही अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब कोणीही आतापर्यंत उपस्थित झालेले नाही. उलट वेळोवेळी आम्हाला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा केवळ राजकीय दबावपोटी चालू आहे. तर आज सदर आजच्या या तारखेपासून माननीय आठ दिवसापर्यंत आम्हाला या गट नंबर एकशे नव्वद चांदखन याची जिल्हाधिकारी साहेब यांनी स्थानिक चौकशी करून ती जागा शासकीय आहे किंवा प्रॉपर्टी ही मालमत्ता ही खाजगी आहे हे कायम हद्द करण्यात यावं, ही आमची गावाच्या वतीने कळकळीची विनंती आहे.